सबस्क्राईब करा Pmj चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा नवनवीन रेसिपी सगळ्यात पहिले बघण्यासाठी.
Hello friends, P M J's किचनमध्ये मी पूजा तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण एकदम हेल्दी आणि टेस्टी oats cutlets बनवणार आहोत. हे cutlets बनवणं एकदम सोपं तर आहेच, पण याला आपण एकदम कमी तेलामध्ये बनवणार आहोत. जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल किंवा एखादा weightloss programme follow करत असाल तर तुम्ही हे oats cutlets नक्की ट्राय करू शकतात. Oats cutlets बनवण्यासाठी इथे मी एक कप रोल oats बारीक करून घेतले आहे. यामध्ये आपण हाफ कप दही घालून घेणार आहोत व हे सर्व चांगलं मिक्स करणार आहोत. हे सर्व चांगलं मिक्स झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आता साधारण दहा मिनिटे हे मिश्रण आपल्याला असंच ठेवायचं आहे, जेणेकरून दही oats मध्ये चांगल्या प्रकारे सोक होईल. इथे दहा मिनिटे झाली आहे. यामध्ये आता मी माझ्याकडे अवेलेबल असणारे सर्व व्हेजिटेबल घालून घेणार आहे. सर्वप्रथम आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. त्याचबरोबर बारीक चिरलेले गाजर, अर्धी वाटी बारीक केलेले स्वीटकॉर्न, बारीक चिरलेली शिमला मिर्च, थोडीशी कोथिंबीर, वन टेबलस्पून लसूण, अद्रक, हिरवी मिरचीची पेस्ट. आता मसाल्यांमध्ये वन फोर्थ टीस्पून काळी मिरी पावडर, हाफ टीस्पून लाल मिर्च पावडर, वन फोर्थ टीस्पून हळद, हाफ टीस्पून जिरे पावडर, हाफ टीस्पून आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. व आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मी हाताच्या सहाय्यानेच मिक्स करते आहे, जेणेकरून हे सर्व चांगल्या प्रकारे एकजीव होईल. बघू शकता तुम्ही, हे सर्व चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. इथे आपण cutlets बनवण्यास सुरुवात करूयात. याच पद्धतीने तुम्हीही cutlets बनवू शकतात. जर हे बॅटर हाताला चिकटत असेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात. बघू शकतात तुम्ही, छान गोलाकार शेप आला आहे याला. आता याच पद्धतीने सर्व cutlets बनवून घ्यायचे आहेत.
इथे आपले सर्व कटलेट्स बनवून तयार आहे. हे कटलेट्स आपण कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये चार ते पाच टेबलस्पून तेल घालून घेतले आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण तयार केलेले कटलेट्स घालून घेऊयात. हे कटलेट्स आपण लो टू मीडियम फ्लेमवर छान दोन्ही बाजूने शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हे हेल्दी oats कटलेट्स बनवत असताना तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स ॲड करू शकतात किंवा हे कटलेट्स शॅलो फ्राय करण्याऐवजी ओव्हनमध्ये सुद्धा बेक करू शकतात. बघू शकतात तुम्ही या कटलेट्सला मस्त गोल्डन कलर आला आहे. आता दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घेऊयात याला. हे पूर्णपणे फ्राय होण्यासाठी साधारणतः चार ते पाच मिनिटांचा कालावधी लागतो. बघू शकतात तुम्ही दुसऱ्या साईडनेही हे कटलेट्स छान फ्राय झाले आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. इथे आपले हेल्दी कटलेट्स बनवून तयार आहे. हे कटलेट्स आपण दह्यासोबत सर्व करू शकतो. तुम्हालाही डाएटसाठी लागणारा फिका नाश्ता करून कंटाळा आला असेल तर तुम्ही हे हेल्दी, टेस्टी, कमी तेलामध्ये बनलेले oats कटलेट्स नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.